ठाणे जिल्ह्यामध्ये पक्षांतरावरून shivsena आणि भाजपात वादाची ठिणगी पडलेली असतानाच ठाणे शहरातील हे दोन्ही पक्ष पदाधिकारी यांच्यामध्ये राडा झालाय. ठाण्यातील पाचपाखाडी परिसरात BSUP योजनेच्या लाभार्थ्यांना मुद्रांक शुल्कात सवलत मिळाल्यानं शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आला, पण त्यावरून shivsena भाजपत वाद पेटला. भाजपचे माजी नगरसेवक narayan pawar यांनी shivsena उपविभाग प्रमुख mahesh lahane आणि शाखा प्रमुख haresh mahadik यांना मारहाण केली. एकीकडे ठाण्यात हा वाद पेटलेला असतानाच सिंधुदुर्गात shivsena आणि भाजपत धुसफूस सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा भाजपनं स्वबळाचा नारा दिलाय. त्याविरोधात kankavali शहर विकास आघाडीची मोड बांधण्यात आली आहे. शिंदेंच्या शिवसेनेनंही या आघाडीला पाठिंबा दिलाय.
काल लोक जल्लोष करण्यासाठी खाली उतरलेले, तिकडून 50 ते 60 लोकांचा narayan pawar, Shankar Pawar हे इथं घेऊन आले आणि आम्हाला डायरेक्ट येऊन मारहाण चालू केली. मला मारहाण केली, शाखा प्रमुख haresh mahadik यांना मारहाण केली की तू का नेता झाला का असं वगैरे. त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली.
सामान्य लोक राहणार तर त्यांना ते एक रुपया एक एक 1% स्टॅम्प ड्युटी भरायला त्यांना खूप त्रास होत होता. तर आता चांगलं केलं, त्याच्यात आम्ही पण त्या जल्लोषमध्ये आहेत ना, आम्ही महायुतीमध्ये आहेत. आम्ही असं ते कालचे आरोप केलेत ना, त्या आरोपामध्ये तथ्य नाही, कुठं काही केलेलं नाही, काही हे केलेलं नाही.
नवी मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अधिकृत अनावरण अखेर वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. मात्र कार्यक्रम पत्रिकेमध्ये नाव असूनही उपमुख्यमंत्री eknath shinde उपस्थित राहिले नाहीत. त्यामुळे महायुतीमध्ये पुन्हा एकदा नाराजीचे संकेत आहेत. नेरूळ परिसरातील हा शिवरायांचा पुतळा गेल्या 6 महिन्यांपासून झाकलेला होता. मनसे नेते अमित ठाकरे यांनी रविवारी या पुतळ्याचं अनावरण केलं होतं, त्यामुळे वाद निर्माण झाला. या प्रकरणी नवी मुंबई पोलिसांनी अमित ठाकरे यांच्यावर गुन्हाही दाखल केला. हा गुन्हा मागे घ्यायला हवा असं यावेळी गणेश नाईक म्हणाले. दरम्यान अमित ठाकरे उद्या पुन्हा नवी मुंबईला जाणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अमित ठाकरे अभिवादन करणार आहेत.
मनसेचे नेते अमितजी ठाकरे यांनी याचं उद्घाटन केलं. त्यांनी उद्घाटन करण्याच्या पाठीमागची भावना ही कुठेतरी कायदा तोडावी अशी नव्हतीच, परंतु कुठेतरी प्रशासनाला जागरूकता येण्याच्या अनुषंगाने त्यांनी ते केलं. खरं म्हणजे आता त्यांच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे. मी त्या गुन्हा नोंदवण्याच्या प्रक्रियेशी मी सहमत नाही. ती प्रक्रिया झाली ती एक प्रकारची म्हणजे स्वयंस्फूर्तीने झाली, नॅचरली झाली. आणि अजूनसुद्धा माझं म्हणणं आहे की तो गुन्हा मागे घेतला पाहिजे.
नवी मुंबईत आता नुकतंच गणेश नाईक यांनी पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे, पण त्यांनी मान्य केलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायला उशीर झाला आणि त्यामुळेच अमित ठाकरेंनी हे उत्स्फूर्त पाऊल उचलले. त्यांच्यावरचे गुन्हे मागे करण्याची विनंती.
मागे घेतले पाहिजेच. आणि मी अभिनंदन करीन गणेश नाईकजींचं, तर खरोखर त्यांनी असं घेतलं, कारण ते काही काही धाडसी पावलं उचलतात ठाण्यात आणि नवी मुंबईत.
वनमंत्री गणेश नाईकांनी हा सिंहासनाधिष्ठित जो पुतळा होता शिवरायांचा त्याचं लोकार्पण तर केलं आणि आता तिथे अमित ठाकरे सुद्धा जाणार आहेत. पुढच्या बातमीकडे वळूया. रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे mahayuti सरकार स्थापनेपासूनच कळीचा मुद्दा ठरलाय. त्यात तटकरेंविरुद्ध गोगावले आणि शिवसेनेचे आमदार दळवी आणि थोरवे यांच्यातील वाकयुद्ध महाराष्ट्राला काही नवं नाही. त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा धुरळा उडत असताना महेंद्र थोरवेंनी तटकरे भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत असल्याचा दावा केला आणि खळबळ उडवून दिली. मंत्री भरत गोगावले यांनी देखील तटकरेंवर जोरदार हल्लाबोल केलाय. त्यांच्या या टीकेला तटकरेंनी उत्तर दिलं.
ते काही आरोप केले, त्याच्या आरोपावर मी अजूनही ठाम आहे. अजूनही ते मॅटर टीव्हीला चालू आहे. पण याचा करता करिता रोहायचेच आहे ना, त्याच पक्षात राहायचं आणि त्याच्याच मुलांना बदनाम करायचं. कारण इकडली बॅग भरली आहे, गल्ली टू दिल्ली, आता कमलाच्या दिशेने ही वारी सुरू आहे. आणि हे त्रिवार सत्य आहे, काय लपून राहणार. बघा, आत्तापर्यंत त्या व्यक्तीचा प्रवास राजकीय बघितला तर ही चिटिंगच असं म्हणता येईल.
तर महेंद्र दळवींच्या या आरोपांना सुनील तटकरेंनी उत्तर दिलं, तेही बघूयात.
ज्या भाजपच्या पदर पाठीशी धरत जे वेगवेगळ्या पदावरती गेले त्यांनी आता माझ्याबद्दलचं काय बोलावं? त्यांनी आपण कशामुळे आहोत हे पहिलं बोलावं आणि मग माझं भाजपचं जाणं वगैरे काय तर त्याच्याबद्दल तर नंतर बोलावं. अजून राजकारणातले बाळकडू नाही पियाले, त्यांनी काय कशाबद्दल काय वक्तव्य करावं?
थोरवेंनी खळबळजनक दावा केलाय, दुसरीकडे गोगावलेंनी तटकरेंवर जोरदार हल्लाबोल केलाय.
सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुकडा साफ झाला होता. इथं फक्त आमच्या महेंद्र शेटनी, रवी शेटनी, मी, योगेशनी थोडीशी वाकडीमान केली असती ना, ह्यांचा टांगा पलटी आणि घोडे फरार झाले असते, लक्षात ठेवा. पण हरकत नाही आहे. माणसाने असं म्हटलेलं आहे, जनाची नाही मनाची काहीतरी थोडीफार. अरे आपण जर एखाद्याने आपल्याला कुठल्याही कामामध्ये एखाद्याला जर मदत केली ते आपण आयुष्यभर विसरत नाही, त्याची जाणीव ठेवतो. वा रे वा, आम्हाला आव्हान करताय, स्वीकारलं आव्हान, आम्ही स्वीकारलं.
19ला मी ज्यावेळेला लढलो त्यावेळेला एनडीएच्या विरोधामध्ये लढलो, त्यावेळेला मी निवडून आलो. यावेळेला मी एनडीएच्या बाजूने लढलो, त्यावेळेला राज्यभरामध्ये महाविकास आघाडीला यश मिळालं. याचा अर्थ आहे की रायगडच्या जनतेला माझ्यासारखा काम करणारा कार्यकर्ता भावतो आहे. तर टीकाकार आपली टिप्पणी करत असतात. आता त्यांची विचाराची संस्कृतीच तेवढी असेल, त्यांचा DNA तेवढ्याच मनोवृत्तीचा असेल, तर त्याला मी काय करू शकतो?